हॅलो, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी म्हणजे साधारण एक 3 महिन्याच्या मोठ्या गॅपनंतर मी आजचा हा एक vlog बनवते आणि एक छोट्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे की मी एवढे दिवस का व्हिडिओ बनवत नव्हती, काय प्रॉब्लेम होता. तर सध्याचं माझं लाईफ आहे ना ते असं आहे की रोज सकाळी उठायचं, हॉस्पिटलला जायचं, संध्याकाळी यायचं, दिवसभर खूप थकायला होतं. तर ह्या सगळ्यातून छोटासा ब्रेक म्हणून खूप सध्या माझी मनस्थिती खराब आहे, म्हणून स्वामी प्रकट दिनादिवशी माझं नाटक होतं कल्याणला आणि त्या दिवशी मी नाटकाला जाणं पसंत केलं, कारण मग मलाही थोडासा ब्रेक मिळाला आणि त्यानिमित्ताने मला स्वामींची स्वामीसेवा करता आली नाटकाच्या माझ्या कलेच्या माध्यमातून. आता जे लोक माझा मिनी vlog बघत नसतील आणि हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असतील किंवा माझे मोठे vlog जे लोक बघत असतील त्यांच्यासाठी सांगते की साधारण 3 महिन्यापूर्वी म्हणजे जानेवारीच्या एंडिंगला माझ्या आईला कॅन्सर डिटेक्ट झाला आणि तेव्हापासून आत्तापर्यंत मी सारखी तिच्या ट्रीटमेंटच्या मागे आहे. म्हणजे तिचं ऑपरेशन, तिचे रेडिएशन, हॉस्पिटलच्या वाऱ्या, भयानक ट्रेस आणि सगळ्या गोष्टी हँडल करणं आणि त्या सगळ्यातून माझ्या आईला बाहेर काढणं, तिला लवकरात लवकर बरं करणं, ह्या सगळ्याच्या मागे मी होते. त्यामुळे मी अजिबात माझा वेळच मला मिळत नव्हता की vlog करू, व्हिडिओ करू. अर्थात 1-2 वेळा मनातही आलेलं, पण मी ते छोटेसे एक छोटे छोटे क्लिप ॲड करून मी एक छोटा व्हिडिओ केला आहे त्या रिलेटेड. तो तुम्ही माझ्या चॅनलवर आहे, नक्की बघू शकता. तर स्वामी प्रकट दिनादिवशी मी माझ्या मनात खूप होतं की मला जी कला सादर करता येते त्या माध्यमातून मी स्वामी सेवा करावी. आणि स्वामी प्रकट दिनादिवशी आमचं नाटक होतं कल्याणला आचार्य अत्रे सभागृहामध्ये, फुल हाऊसफुल प्रयोग होता. आणि त्यानिमित्ताने मी सकाळी पहिला आईला ठाण्याच्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये तिची रेडिएशन ट्रीटमेंट चालू आहे तिकडे घेऊन गेली. त्यानंतर तिला बहिणीच्या घरी घाटकोपरला सोडलं आणि तिथून मग कल्याणला मी माझ्या प्रयोगासाठी जाऊन पोचले. मुळात मी एक हाडाची कलाकार आहे, त्यामुळे मला त्या वातावरणात गेलं ना की एक मस्त रिफ्रेश व्हायला होतं. सगळ्या लोकांना भेटली, मग ते मेकअप रूममधलं वातावरण असो, गप्पा गोष्टी असो, मेकअप करणं असो किंवा मग स्टेजवर परफॉर्म करणं असो, ह्याने मला एक वेगळी ऊर्जा मिळते पुढे नवीन काही गोष्टी करण्यासाठी किंवा आयुष्यात येणाऱ्या नवीन आव्हानांना सामोरं जाण्यासाठी. आईची ट्रीटमेंट चालू आहे, त्याच्यामुळे तिला प्रचंड त्रास होतो, शारीरिक, मानसिक सगळ्याच गोष्टीचा. आणि हे कॅन्सरसारखा इतका मोठा भयंकर आजार जो फक्त ज्याला होतो त्यालाच नाही तर त्याच्या एकंदर त्याच्या पूर्ण परिवाराला त्या आजाराने भयानक त्रास होतो. म्हणजे एक फायनान्शियल त्रास असतो, अचानक आयुष्यात येणारं एवढं मोठं टेन्शन, त्याच्यावरले जे उपचार असतात ते खूप महाग असतात, खर्चिक असतात. शिवाय आपल्या आईला अशा त्रासात बघणं, त्याच्यामुळे तो एक वेगळा त्रास जाणवतो. हॉस्पिटलच्या वाऱ्या प्रचंड खूप म्हणजे खूप असं लॉस आयुष्यात होतो. आणि माझं तर बाप्पाकडे एकच प्रार्थना आहे की ह्या सगळ्यातून माझ्या आईला लवकरात लवकर बरी होऊन दे, जेणेकरून आम्ही सगळ्यांनीच जी मेहनत घेतली आहे, जे कष्ट घेतले आहे तिला बरं करण्यासाठी माझ्या भावंडांनी, आमच्या सगळ्या नातेवाईकांनी, ते लवकरच कामी येतील आणि माझी आई लवकरात लवकर बरी होईल एवढीच माझी स्वामींपाशी प्रार्थना आहे. तर हे सगळे माझ्या मेकअप रूममधली माणसं, मी तयार झाली. स्वामींच्या नाटकात माझा एका गरीब आईचा रोल आहे आणि त्यानिमित्ताने मला असं गेटअप करावा लागतो. बऱ्याच त्या आधीच्या व्हिडिओंमध्ये मी शेअर केलं आहे हे माझं सगळं लुक. जर माझे नेहमीचे व्ह्युअर्स असतील तर त्यांना माहिती असेल. आणि माझ्यासोबतच्या आर्टिस्ट ज्यांना भेटून मला नेहमीच छान वाटतं, आता ह्यांच्याशी चांगली मैत्रीही झाली आहे. संध्याकाळी 4:30चा प्रयोग होता आणि दिवसभर मी सकाळी साधारण 7:30-8 वाजता घरातून निघालेली आणि त्यानंतर एनर्जी तर नव्हती, पण ह्या वातावरणात गेल्यानंतर ना एक वेगळाच उत्साह येतो. आणि त्या दिवशी स्वामी प्रकट दिन होता. स्वामींचं बाहेर मस्त असं स्टेजवर डेकोरेशन चाललेलं छान असं. हा आमचा रंगमंच आहे, इथे आम्ही परफॉर्म करतो. आणि ही मूर्ती किंवा हे सगळं वातावरण जेव्हा तयार होतं ना तेव्हा एक वेगळीच एनर्जी येते. खरं तर आदल्या दिवशीपर्यंत माझं असं चाललेलं की मी जाऊ की नको, जाऊ की नको, पण म्हटलं जाऊ, स्वामी प्रकट दिन आहे आणि माझ्या कलेच्या माध्यमातून मी स्वामी सेवा करू शकते, त्यामुळे मी ठरवलं आणि मग गेली माझ्या नाटकाच्या प्रयोगासाठी. ह्याच्या आधीही 2-3 महिन्यात जेवढे नाटकाचे प्रयोग झाले त्याला मी जाऊ शकले नाही आणि माझी जी मैत्रीण आहे ती मग माझा कॅरेक्टर, माझा रोल करते. तर असं हे सगळं एकंदर माझ्या आयुष्यात सध्या घडामोडी चालल्या आहेत. आणि आयुष्यात जसं सुख असतं तसं दुःखही असतं आणि देवाने जे काही आपल्या वाट्याला लिहून ठेवलं आहे ते एक्सेप्ट करणं आणि त्यातून पुढे जाणं, चांगला मार्ग निवडणं. अर्थात आयुष्यात संकट येतात पण देव त्याच्यातून आपल्याला बाहेर काढतो. त्याच्यावर प्रचंड माझी श्रद्धा आहे, विश्वास आहे की एवढं मोठं संकट जरी माझ्या आयुष्यात आलं तरी त्याच्यातून मला बाहेर काढण्यासाठी त्यांनी चांगले रस्ते दाखवले, योग्य मार्ग सुचवला, चांगले डॉक्टर आम्हाला भेटले, तिची ट्रीटमेंट पटापट झाली. त्यामुळे जे होईल ते चांगलंच होईल या आशेवर मी आहे. तर याही पुढे मला जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा मी नक्कीच मोठे व्हिडिओ बनवत जाईन आणि तुमच्याबरोबर शेअर करेन, जेणेकरून ह्या आठवणी माझ्यासोबत राहतील आणि तुम्हालाही माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आणि आमच्या नाटकाला प्रचंड गर्दी होती. पूर्ण जो हॉल होता तो फुल भरलेला, म्हणजे सीट खाली नव्हत्या, असं भरपूर पब्लिक असेल आणि हाऊसफुल प्रयोग असेल तर करायलाही फार काम मजा येते. भरपूर थकलेले, रात्री 12 वाजले मला घरी पोचायला. आणि विरारच्या ट्रेनला बघाल तर नेहमीच गर्दी असते, म्हणजे रात्री 11ला जरी दादरवरून ट्रेन पकडली तरी प्रचंड गर्दी असते. मुश्किलने सीट बसायला मिळते. तर खूप थकली होती, थकवा चेहऱ्यावर जाणवतो आहे. पण घरी आली रात्री 12, 12:15ला आणि मग घरी येऊन आराम केला. तर असा हा माझा vlog तुम्हाला आवडला तर मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.